बघा, तुमच्यासाठी ही गोष्ट नवीन आहे. सहस्त्र म्हणजे हजार. काय लिहिले मी? सहस्त्र म्हणजे. आता सहस्त्र म्हणजे हजार म्हटल्यानंतर दोन सहस्त्र म्हणजे किती येतील, सहा दश सहस्त्र म्हणजे किती येतील, याचा एक छोटासा खेळ आपण खेळणार आहोत. तुमच्या आकलनातून तुम्हाला काय समजलंय मला ते लिहून दाखवायचं. चला, पहिलं कोण येते? दोन दश सहस्त्र. संविधान लिहितोय बघा, बरोबर आहे का? दोन सहस्त्र. अक्षर चांगलं काढा. Very good. बघा, दोन हजार, सहस्त्र म्हणजे काय? हजार. ह्याने बरोबर लिहिलेलं आहे. चलो, सहा दशसहस्त्र लिहिण्यासाठी आलाय यश. बघू हा बरोबर लिहितोय का? अरे वा, व्हेरी गुड, छान. बघा, सहा दशसहस्त्र. दश म्हणजे दहा, दश म्हणजे काय? दहा हजार. हे मी सांगितलं नव्हतं तुम्हाला. दशसहस्त्र सांगितलं होतं का? नव्हतं, पण ते तुम्ही समजून गेलात. Okay, very good. चला, तीन दशसहस्त्र. व्हेरी गुड, श्रेयसने पण बरोबर लिहिले, छान. चला, आता पाच सहस्त्र कोण लिहिते बघू. पाच सहस्त्र, पाच सहस्त्र. तुम्ही पण तुमच्या वहीत लिहायचे. Very good. पाच सहस्त्र म्हणजे पाच हजार, बरोबर. चला नेक्स्ट, नूर जहद. दोन दशसहस्त्र. अरे वा, नूर जहदला पण समजलंय. दोन दशसहस्त्र म्हणजे किती हजार? किती हजार? वीस हजार. Very good. चला आता शेवटचं, एक दशसहस्त्र. अरे वा, जमलं की. एक दशसहस्त्र म्हणजे दहा हजार, बरोबर. किती? छान. चला सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा.